आयुष्यमान हेल्थ चेकअपचा पन्नास हजारचा टप्पा पार करीत आरोग्य तपासणी ही सामाजिक चळवळ व्हावी असे प्रतिपादन डॉक्टर अतुल वडगावकर यांनी केले. लक्षणे दिसल्यावर उपचारासाठी जाण्याऐवजी लक्षणे नसताना नियमित आरोग्य तपासणी केल्यास संभाव्य आजाराचे वेळेत निदान होऊ शकते. त्यामुळे उपचार कमी खर्चात होऊन रुग्ण बरा होऊ शकतो. या भूमिकेतून आरोग्य तपासणी ही एक सामाजिक चळवळ ठरावी असेही यावेळी डॉक्टर अतुल वडगावकर यांनी सांगितले.
गेल्या बावीस वर्षापासून आयुष्यमान ही संकल्पना आम्ही आयु राबवलेली आहे. ह्याच्यामध्ये लोकांना प्रिव्हेंटिव्हली म्हणजे लोकांचा आजार आजार ह्याचं पूर्ण मोठं स्वरूप होण्याच्या आतच समजू शकतो आणि त्याच्यामध्ये एक योग्य उपचार होऊ शकतो. आयुष्यमानमध्ये आम्ही आता आयुष्यमान कार्ड ही एक संकल्पना राबवणार आहोत. आयुष्यमान कार्डमध्ये असं आहे की हे एक प्रकारचं हेल्दी ग्री गिफ्ट कार्ड आहे. तर हे तुम्ही काही आपण वेगवेगळ्या ऑकेजनला वेगवेगळी गिफ्ट देत असतो आपल्या आप्तजनांना, तर त्याच्याऐवजी आयुष्यमानचं कार्ड जर दिलं तर ही एक प्रकारची हेल्दी गिफ्ट होऊ शकते आणि त्यांच्या आरोग्याची योग्य तपासणी होऊन त्याच्यावरती काय असेल तो इलाज होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्या आई ज्या ज्या आईवडिलांची मुलं बाहेरच्या देशात राहतात त्यांना मुख्य करून आपल्या आईवडिलांच्या आरोग्याची काळजी असते, तर ते ऑनलाईन पद्धतीने हे कार्ड घेऊ शकतात आणि आपल्या आईवडिलांना गिफ्ट करू शकतात आणि त्याच्यावरून त्यांना आपले आईवडील इथं सुखरूप आहेत ह्याची माहिती मिळू शकते. धन्यवाद.
सर, तीन तारखे.
तीन तारीख संध्याकाळी पाच वाजता गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड इथं आम्ही आयुष्यमानचा आमचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. डॉक्टर तात्याराव लहाने आणि डॉक्टर विकासजी आमटे हे आमचे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होणार आहेत. तर त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थिती लावावी असं मला वाटतं.
त्या कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे?
आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये आमचं हे जे काय आयुष्यमान हेल्थ कार्डचं लॉन्च असेल, आमचं पन्नास हजारचं लॉन्च असेल, त्याचप्रमाणे आमच्या वसतिगृहात राहणाऱ्या ज्या मुलांनी काही विशेष प्रावीण्य मिळवलं आहे त्यांचा सत्कार समारंभ असेल.
सुमारे बावीस वर्षापूर्वी त्यांनी सुरू केलेल्या आयुष्यमान हेल्थ चेकअप या सामाजिक उपक्रमाने पन्नास हजार आरोग्य तपासण्यांचा टप्पा गाठला आहे. याविषयीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन डॉक्टर अतुल वडगावकर यांनी केले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.